मित्रांनो, जोपर्यंत हातपाय चालत आहे आणि शरीरामध्ये जीव आहे तोपर्यंत आयुष्यभर काबाड कष्ट करून जमा केलेली जमापुंजी स्वतःजवळच ठेवा, नाहीतर शेवटी पश्चातापाशिवाय दुसरा कोणताही पर्याय तुमच्यासमोर राहणार नाही. मित्रांनो, कलेक्टर मुलाच्या बापावरती ही वेळ येऊ शकते तर तुम्ही आम्ही कसला विचार करत आहात? सातारा जिल्ह्याचा कलेक्टर सौरभ हा खूपच घरंदाज खानदानी घरात जन्माला आला होता. परंतु वडिलोपार्जित संपत्ती त्यांच्या बाबांना मिळालीच नव्हती. तरी देखील सौरभच्या बाबांनी म्हणजेच अण्णांनी खूप कष्ट करून, खूप मेहनत करून त्यांच्या मुलाला शिकवलं, मोठं केलं आणि साहेब बनवलं. आणि संपूर्ण गावाला छाती ठोकून ठोकून अण्णा सांगायचे, माझा मुलगा कलेक्टर झाला आहे आणि तोही आपल्या शहराचा. बघा आता माझा मुलगा गावाला आला ना, काय काय त्याच्याकडून आपल्या गावासाठी गावची कामे करून घेतो. अण्णांना खूप गर्व होता त्यांच्या मुलावरती. त्यांना खूप वाटत होतं, माझा मुलगा शिकून साहेब झाला आहे, लाल दिव्याच्या गाडीत फिरत आहे, लोक त्याला साहेब म्हणून मागे मागे फिरत आहे, कोणी पाया पडत आहे तर कोणी खूप मानसन्मान देत आहे आणि मी त्याच कलेक्टर मुलाचा बाप आहे. त्यामुळे मी त्याच्याकडून गावाच्या विकासासाठी लागणारी सगळी कामे करून घेणार आहे. ही अण्णांची सोज्वळ मनाची विचारसरणी होती. परंतु एक दिवस सौरभ काही कामानिमित्त गावाला आला होता आणि त्या गावामध्ये गावकऱ्यांची बैठक बसली होती. जवळजवळ त्या बैठकीमध्ये संपूर्ण गावच हजर होतं आणि सौरभ जसा आला तसा गावकऱ्यांच्या बैठकीमध्ये गेला. त्याला पाहून अण्णांना खूप आनंद झाला. त्याला पाहून अण्णा सर्वांना म्हणाले की बघा, आपले कलेक्टर साहेब आले आहेत, आता तो आपल्या गावासाठी पाण्याची नवीन टाकी नक्कीच बसवून देईल, असं अण्णा सर्व गावासमोर बोलत होते. परंतु सौरभने संपूर्ण गावासमोर अण्णांना शांत केलं आणि सांगितलं, अण्णा, तुमची ती पाण्याची टाकी बाजूला राहू द्या आणि तुमची मीटिंग संपली असेल तर लगेच घरी चला आणि मला जमिनीची कागदपत्रे द्या आणि त्यावरती तुमच्या सह्या करून द्या, संपूर्ण जमीन माझ्या नावावरती करून द्या. हे शब्द जेव्हा अण्णांनी ऐकले तेव्हा बैठकीतच अण्णांना चक्कर आली होती. आपल्या मुलाकडून आपण काय अपेक्षा ठेवली होती आणि आज त्याने संपूर्ण गावासमोर माझं नाक कापलं हे अण्णांना सहन झालं नाही. आणि बैठक संपताच अण्णा घरी आले आणि घरी आल्यानंतर सर्व काही होत्याचं नव्हतंच झालं. स्वतःचे वडील जाऊन 10 दिवस देखील झाले नव्हते, परंतु कलेक्टर मुलांनी 10व्या दिवशी स्वतःच्या आईकडून आणि बहिणीकडून जमिनीच्या कागदपत्रांवरती सह्या करून घेण्याची मागणी केली. परंतु पुढे असं झालं तरी काय की कलेक्टर मुलाला स्वतःच्याच मुलांनी असा धडा शिकवला की त्याने सर्वांसमोर हात जोडून माफी मागितली. आज अण्णांनी असं का पाऊल उचलले? अत्यंत बिकट परिस्थितीत देखील अगदी नेटाने आणि हिमतीने आपल्या संसाराचा पसारा अण्णांनी मोठ्या कष्टाने सावरला होता. गावातील प्रतिष्ठित आणि वयस्कर असलेले अण्णा प्रत्येकाच्या हाकेला आणि गरजेला धावून जात होते. अण्णांचा गावातील रुबाब हा त्यांच्या आर्थिक परिस्थितीवर अवलंबून नसून त्यांच्या मनाच्या श्रीमंतीवर अवलंबून होता. आज अण्णांनी जगाचा निरोप घेऊन 10 दिवस झाले होते. हे काय आहे दादा? कागद समोर पकडून उभ्या असलेल्या सौरभला प्रतिभा म्हणाली. ही जमिनीची कागदपत्रे आहे. आता अण्णांच्या नावावरती असलेली सर्व जमीन मी माझ्या नावावरती करणार आहे. त्यावर तुमची काहीच हरकत नाही म्हणून सह्या हव्या आहेत, असा सौरभ आवाज चढून म्हणाला. सौरभ, अरे वडिलांना जाऊन 10च दिवस झाले आणि तू तुझ्या बहिणीकडे सह्या मागतोय. इतकी कसली घाई झाली रे तुला? सर्वजण दुःखात आहेत याची तरी जरा जाणीव ठेव. आमच्यानंतर सगळे तुझेच आहे. आम्ही कुठे ती प्रॉपर्टी घेऊन जाणार नाही. आईचा कंठ दाटून आला होता. 2 मुली व एक मुलगा आणि प्रत्येक सुखदुःखात सोबत असलेली त्यांची बायको एवढेच काय अण्णांचे जीवाभावाचे सखे सोयरे होते. कारण लहान असताना आईच्या प्रेमाला मुकलेले अण्णा चुलते आणि चुलती यांच्या धाकापोटी त्यांच्या घरातच अगदी मजुरासारखे चाकरी करून कष्ट करून राहत होते आणि लहानाचे मोठे कष्ट करूनच झाले. मुलावर असलेल्या प्रेमाखातर दुसऱ्या लग्नाचा विचार न करणारे अण्णांचे वडील मात्र या सर्व गोष्टींपासून अलिप्त होते. चार गावचा मुलूख सांभाळणारे सरपोतदार 24 तास नशेमध्ये धुंद असायचे. यावेळी अण्णा मात्र घराची तसेच शेतीतील कामे चोखपणे पार पाडायचे आणि सर्व जबाबदारी मात्र स्वतःच्या खांद्यावरती घेऊन ते निभवायचे. अण्णा थोडे मोठे झाले आणि नियतीने आपले रौद्र रूप धारण करत अण्णांच्या आबांनाही त्यांच्यापासून दूर केले. अण्णांच्या कष्टात तर आता आणखी जास्तच भर पडली होती. आबांनी स्वतःच्या हिमतीवर जी काही जमीन मिळवली होती त्या सगळ्यावर आता अण्णांच्या काका काकूंनी स्वतःचे नाव अण्णांच्या नकळत लावले. अण्णा मात्र फक्त कष्टाचे धनीच उरले. काही थोडीफार जमीन अण्णांनी स्वकष्टाने मिळवली होती. त्यात घामाचे मोती पेरत अण्णा मोलाचा घास विकू लागले. पुढे त्यांचे लग्न रमाताई यांच्यासोबत झाले. आता तरी वनवास संपलाय, कारण दररोज प्रेमाची भाजी भाकरीचा घास वेळेवर मिळू लागलाय असं वाटत होतं. पण एखाद्याच्या आयुष्यात सुख केवळ मृगजळासारखेच असते, पण प्रत्यक्षात दुःख पाठलाग सोडतच नाही. त्याचप्रमाणे लग्न होऊन 10 वर्ष झाली तरी घरात काही पाळणा हललाच नाही. म्हणून परत सुरू झाले ते उपवास तापवास, व्रतवैकल्य आणि नवस. अगदी अखेर आनंदाची बातमी मिळाली. अण्णांना पुत्ररत्न प्राप्त झाले. परिस्थिती नसतानाही अगदी थाटामाटात बारसं झालं होतं. एवढंच नव्हे तर आपल्या या काळजाच्या तुकड्याला अगदी आरामात जीवन जगता यावे म्हणून आईवडिलांनी माध्यमिक शिक्षणासाठी सौरभला जिल्ह्याच्या खूप मोठ्या नावाजलेल्या शाळेमध्ये घातलं. पण स्वतः मात्र काबाड कष्ट करून कष्टाच्या सागरात बुडून गेले, ते कधी बाहेर न पडण्यासाठीच. बरोबर बोलते दादा. आई, अरे आजवर तू अधिकारी व्हावा म्हणून काय भोगले आहे अण्णांनी आणि आईने. आम्ही दोघे हुशार असतानाही त्यांनी आम्हाला शिकवले नाही की कधी मोठे स्थळही पाहिले नाहीत. आमची लग्न अगदी कमी खर्चात केली, कारण तू त्यांचा म्हातारपणीचा काठी होतास. म्हणून आज त्यांच्या आत्म्यास शांती लाभावी म्हणून प्रार्थना करण्याऐवजी तू त्यांच्याच प्रॉपर्टीची वाटणी करण्याचा विचार करतोयस. पाणावलेल्या पापण्या पुसत प्रतिभा म्हणाली, अगं प्रत्येक आईवडील हेच करतात आपल्या मुलांसाठी. यांनी काय केलंय ते वेगळं माझ्यासाठी? सौरभ आईच्या काळजावर घाव घालत बोलत होता. ताई, तुला सही करायची असेल तर तू खुशाल कर, पण मी सही करणार नाही. आजवर माहेरून रिकाम्या हाताने परत आली म्हणून सासरच्यांनी मला छळलं. आता 24 तास नशेमध्ये असणारा नवरा आणि लग्नाला आलेली मुलगी या संकटाला सामोरे जाताना वडिलांच्या संपत्तीत वाटा मिळाला तर काय हरकत आहे मला? लहानपणापासून स्पष्ट बोलणारी मनीषा आजही स्पष्ट बोलली. प्रतिभा, काय बोलत आहेस तू हे? प्रतिभा म्हणाली, जे खरं आहे तेच बोलत आहे. मी आजवर कधी हट्ट केला नाही, पण दादाच्या मुलीला जेव्हा मुलासोबत हक्क दिला जातो ना, तेव्हा ते सगळे दिवस आठवतात मला. आपल्या शाळेतील परीक्षा न देता आपण दादाला पैसे पाठवायचो म्हणून आई अण्णांना आपण कितीतरी वेळा शेतात धान्य काढण्यासाठी मदत केली आणि आता तो कसा वागत आहे? हुंदका देत प्रतिभा म्हणाली, तू सही करणार नसेल तर उद्या मीही तेच करेन जे अण्णांनी केलं. सौरभ असे बोलून तावातावाने निघून गेला. सौरभ खरंच बोलतोय, तो नक्कीच काहीतरी करणार आहे असं मला वाटतंय. हे सगळं पाहून आईच्या डोळ्यातून अश्रू वाहू लागले. भूतकाळातील घटनेला साक्षीदार असलेली आई देवाकडे पाहत म्हणाली, देवा, हे सर्व पाहण्यासाठी तू मला जिवंत ठेवलंस का रे? का नाही मला यांच्या आधी तुझ्याकडे बोलावलंस? मुलगा अधिकारी होत आहे हे सांगताना मला आज पण पोटाला चिमटा काढून झोपतोय याची जाणीव होत नव्हती. पण आज तोच मुलगा असे काही बोलत आहे जे ऐकल्यानंतर जीव जायला होत आहे माझा. आई, तू नको वाईट वाटून घेऊ, सगळं ठीक होईल, प्रतिभा आईला धीर देत म्हणाली. पण दादा आणि मनीषा दोघे खूप म्हणजे खूप हट्टी आहेत तेही तिला ठाऊक होते. प्रतिभाला आई आणि ताई दोघींच्या वेदना जाणवत होत्या. तिलाही अण्णांच्या आठवणीने भरून येत होतं. अण्णांनी आपल्याला आवडतं म्हणून आठवणीने आणलेल्या रविवारच्या बाजारातील तो जिलेबीचा पुडा आणि स्वतःच्या हाताने भरवलेली ती भेळ, तिची चव दुसऱ्या कशालाही नव्हती. शेंडेफळ म्हणून अण्णांनी सगळ्यात जास्त जीव तर प्रतिभालाच लावला होता.
रमाताई धाय मोकळून रडू लागल्या. तिला आज आठवले, आज अण्णा जिवंत असते तर स्वतःला कितीही त्रास झाला त्यांनी हसत हसत सहन केला असता. पण माझ्यामुळे दादाने जीवाचे काही बरे वाईट केले असते तर अण्णांनी मला कधीच माफ केले नसते. हा मनात विचार करून ती म्हणाली, अण्णा चुकलं माझं, मी दादाच्या प्रॉपर्टीत हिस्सा मागायला नको होता. आई मला माफ कर गं. स्वार्थी झाले होते मी. दादाच्या जीवावरती उठले. ज्या भावाच्या हातावर राखी बांधून त्याच्या उदंड आयुष्याची प्रार्थना करायची त्याला मी हे जग सोडून जायला प्रवृत्त कशी करू शकते? मनीषाने रडून तिचे मन मोकळे केले. आईने दोन्ही हातांनी मनीषाला जवळ घेऊन तिच्या डोक्यावरून हात फिरवला आणि मिठी मारली. आई, दादा कुठे असेल गं? त्याला पाहायला पाठव ना कोणाला तरी. मला माझा भाऊ हवा आहे. मनीषा घाबरून म्हणाली. तितक्यात त्यांचा चुलत भाऊ म्हणजे राहुल तिथे आला आणि म्हणाला, खरंच शिकून शहाणपण येतं हे ऐकलं होतं, पण असलं शहाणपण येत असेल तर आमच्यासारखी अडाणी असलेलं बरं. काय झाले राहुल, असं कोड्यामध्ये का बोलत आहेस? रमाताई चेहऱ्यावरचे अश्रू पुसत म्हणाले. अहो काकी, हा कलेक्टर झालेला मुलगा त्याच्या बहिणीकडे स्वतःच्या वडिलांच्या दहाव्याच्या दिवशी सह्या मागत आहे. का तर ही काळी आई विकून त्याला शहरात स्वतःची फॅक्टरी सुरू करायची आहे. वा, आणि बहिणीने सही दिली नाही तर अण्णांसारखं विष घेऊन आत्महत्या करणार आहे म्हणे. अरे अण्णा अशिक्षित असल्याने त्यांनी तसले पाऊल उचलले आणि त्यालाही सर्वस्वी तोच जबाबदार आहेस. इतके दिवस गप्प होतो कारण मला हे खरं सांगून कोणालाही दुखवायचे नव्हते. कारण अण्णा आपल्याला सोडून गेलेत हे ऐकल्यावर तरी तुझा निर्णय बदलेल असं मला वाटत होतं. तेव्हा आपल्याला बोलण्याने नात्यात विष कालवायला नको आणि आता बोलून तरी काय फायदा असे वाटत होते. पण हे सौरभचे अति होत आहे म्हणून स्पष्ट शब्दात सांगतो. त्यामुळे त्याचे आणि माझे नाते कायमचे संपले तरी चालेल. काय झालं राहुल, प्लीज सांगशील का? प्रतिभा हात जोडून म्हणाली. हो, काही झाले तरी मी तुम्हाला आज हे सर्व सांगणारच आहे. त्याच्याशिवाय अण्णांच्या आत्म्याला शांती लाभणार नाही. अगं, आपल्या गावात सतत दुष्काळजन्य परिस्थिती येते हे काय आपल्यासाठी नवीन नाही. पावसाच्या पाण्यावरती शेती करताना शेतकऱ्यांना काय दमछाक करावी लागते ते आम्हाला माहिती होते. गावातील सर्व शेतकऱ्यांनी एकत्र येऊन शेजारच्या तळ्यातून पाईपलाईन करत सर्वांच्या शेतात कायमची पाण्याची सोय करायची असेच ठरवले होते. नेहमीप्रमाणे अण्णांनी पुढाकार घेतला आणि जास्तीची मदत अण्णा स्वतः करतील असा गावकऱ्यांना शब्दही दिला. कारण त्यांना पूर्ण विश्वास होता की त्यांचा मुलगा कलेक्टर झाला आहे, त्यांना मदत करताना नाही म्हणणार नाही.
राहुलला अश्रू अनावर झाले. डोळे पुसत राहुल खाली बसला. अगं लहानपणापासून मी स्वतःला तुमच्यापैकी एक समजत होतो आणि यातच तर सगळ्या गावकऱ्यांना किती अभिमान होता. हा येणार कळताच दररोज त्याच्या आवडीचा एक पदार्थ तयार असायचा. गावाकडची माणसं आम्ही थोडे उपकार करत होतो याच्यावर असे याला वाटले. पण अरे तुझ्याकडे पाहून आमच्या मुलांनाही शहाणपण यावं, त्यांनी तुझ्यासारखं व्हावं म्हणून तुझे पाय आपल्या घराला लागावे अशी प्रत्येकाची इच्छा असायची. पण आज तू आम्हा सगळ्यांची निराशा केली आहेस. अशा पुत्रापेक्षा निपुत्रिक असलेलं बरं असं वाटायला लागलं आहे सगळ्यांना. सौरभ म्हणाला, अरे तुम्ही गावाकडची लोकं अशीच इमोशनल ब्लॅकमेल करता. तुम्हाला बिझनेसमधलं काय कळणार? सतत शेतात अमाप खर्च करायला, मालाला भाव नाही मिळाला म्हणून तोच रस्त्यावरती फेकायचा, जाळून टाकायचा, नाहीतर उपोषण करायचं, एवढंच. याच्यावर तुम्हाला काय जमलंय? वर तू मला शिकवतोय मी काय करायला हवं होतं. आणि आता मी चुकीचा असेल पण एक दिवस तुम्ही माझ्या निर्णयाची प्रशंसा नक्की करणार, लक्षात ठेवा. काय बोलतोय रे मी असं? अण्णांना सांग, तूच सांग. सौरभ मोठ्या आवाजात पुढे येऊन म्हणाला, ऐक, आमच्या गावात एक पाण्याची टाकी उभारून सर्वांना पिण्यासाठी पाणी आणि शेतीसाठी पाणी उपलब्ध करून द्यावे हा विषय फिक्स झाला. तेवढ्यात तू तुझ्या गावी येणार आहे म्हणून फोन आला आणि अण्णांच्या आनंदाला पारावार उरला नाही. तू आलास की लगेच कामाला सुरुवात करू असे म्हणून अण्णा तुझी वाट पाहत दिवसभर चावडीवर बसून होते. तू आला, त्या जमिनीची कागदपत्र सर्वांसमोर पकडून अण्णांना सही मागितली आणि शहरात काय करणार आहे तो तुझा प्लॅन सांगितला. त्याचा अण्णांना खूप मोठा धक्का बसला. त्यांच्या पायाखालची जमीनच सरकली. तुला काहीही न बोलता अण्णा शेतात निघून गेले ते पुन्हा कधीही न येण्यासाठीच. असे म्हणून राहुल तिथून निघून गेला. तुझी काय गरज नाहीये, आमच्या घरामध्ये फूट पाडण्याचे काम तू करत आहेस. मला तुझे तोंडही पाहायचे नाही यापुढे, असं सौरभ ओरडून म्हणाला. आणि हो, तुम्हालाही स्पष्ट सांगतो. मागितली आहे मी सही, त्यात माझे काय चुकले? माझंच आहे सर्व, त्या सर्वांचा मी एकटाच मालक आहे, वारसदार आहे ना? मग सौरभ निर्लज्जपणाने मोठमोठ्याने बोलत होता. अरे सौरभ, आई म्हणत होती रे आप्पा त्या जमिनीला त्यांची आई, आई मानत होती रे आप्पा अण्णा त्या जमिनीला त्यांची आई. तू त्यांच्यापासून दूर करायला निघालास का रे? तेवढ्यात आई म्हणाली, सौरभ, मला स्वप्नातही वाटले नव्हते की तू कधी असा निर्णय घेशील आणि अण्णांच्या मरणाला कारणीभूत ठरशील. लाज वाटते मला तुझी, खूप चुकीचं वागलास तू, खूप स्वाभिमान दुखवलास तू अण्णांचा. आई हुंदके देत म्हणाली. आई, तू तरी मला समजून घेशील प्लीज. जशी अण्णांना गावात प्रतिष्ठा आहे तशीच मला शहरात आहे. मी माझ्या मुलांच्या भविष्यासाठी ही फॅक्टरी बनवतोय आणि त्यासाठी मोठी रक्कम लागते. स्वकष्टाने मी जमीन विकत घेतली. आता फॅक्टरीच्या बांधकामासाठी गावाकडची माझी हक्काची जमीन विकायची ठरवली तर त्यामध्ये काय गैर आहे?
आणि सतत माझ्या शिक्षणासाठी तुम्ही फार कष्ट घेतले असे तुम्हाला वाटत असेल तर नाण्याची एकच बाजू तुम्हाला माहिती आहे. तुम्ही हॉस्टेलची फी कधी वेळेवरती पाठवली नसल्यामुळे दोन दोन दिवस मी उपाशी राहून कसा अभ्यास केलाय ते माझे मलाच माहिती आहे. मीही गरिबीचे चटके सोसून इथपर्यंत पोचलो आहे. म्हणूनच माझ्या मुलांना मला कोणताही त्रास द्यायचा नाही. मला उद्याच सह्या हव्या आहेत असे बोलून सौरभ बाहेर गेला. वातावरणात नीरव शांतता पसरलेली होती. कसेबसे दोन घास खाऊन सगळेजण झोपायला गेले. प्रतिभा अजूनही तिच्याच विचारचक्रात हरवलेली होती. काय गं प्रतिभा, कसला विचार करत आहेस? आई म्हणाली. रात्रभर प्रतिभा आणि आई दोघींच्याही डोळ्याला डोळा लागलाच नव्हता. उद्या सह्या देऊन टाकू. दादाला काय हवं ते करू दे. त्याला या सगळ्यात देवासारखे माझे अण्णा मात्र मला सोडून गेले. आता उद्या वहिनीची भेट घेतली की निघतो आम्ही. खरं आहे तू म्हणतेस ते. आता आपलेच दात आणि आपलेच ओठ आहे. त्याला जे हवे आहे ते करू दे. मी पण आता थोड्या दिवसांची सोबती आहे. आई म्हणाली. अगं आई, असं नको बोलू गं. अगं आई, तू आम्हाला हवी आहेस. अण्णा तर आम्हाला सोडून गेले, परंतु तू तरी असं काही बोलू नकोस. तुझा सहवास आम्हाला गरजेचा आहे. आधीच अण्णांच्या जाण्याची पोकळी भरून निघाली नाही आणि तुझ्या अशा बोलण्याने आमच्या मनाला किती वेदना होत आहे. प्रतिभा आईच्या कुशीत शिरत म्हणाली. कसा असेल उद्याचा दिवस? प्रतिभा विचार करतच राहिली. आता अण्णांचे स्वप्न ते अर्धवटच राहणार का? आईही लेकीला प्रेमाने कुरवाळत झोपी गेली. दुसरा दिवस उजाडला होता. सर्वांनी सकाळी पटापटा आवरलं. आंघोळी नाश्ता वगैरे झाला. दादाने पुन्हा सहीसाठी पेपर समोर पकडले. दोन्ही बहिणी पटापटा सह्या केल्यावर आईने देखील सही केली. शेजारील भावकीतील एक जण स्वयंपाक करायला आला आणि त्यांनी स्वयंपाकही केला. वहिनीचे म्हणजे सौरभच्या बायकोचे वडील अगदी 4 दिवसांचे सोबती होते. ते आजारी असल्याने सौरभची बायको मुलांना म्हणजे चिऊ आणि ओमला घेऊन तिच्या माहेरी गेली होती. दुपारी 2च्या सुमारास ती परत घरी आली. आल्याबरोबर ओमने बाबांना आवाज दिला, अहो बाबा, कुठे आहात तुम्ही? माझे एक महत्त्वाचे काम आहे तुमच्याकडे. I am coming my dear. बोल, काय काम आहे बाळा? तुम्ही शहरात जी जमीन विकत घेतली आहे ना फॅक्टरीसाठी, ती माझ्या नावावरती करा. मला तिथे हॉस्पिटल सुरू करायचे आहे. ओम अगदी वेगळ्या स्वरात आज बाबांसोबत बोलत होता. ओमचं बोलणं ऐकून सौरभ म्हणाला, हे काय बोलत आहेस ओम तू? तेव्हा सौरभ म्हणाला, ओम, काय तू जोक करत आहेस का?
माझे आयुष्य तुमच्यासाठी जोक आहे. माझ्या बोलण्याला काहीच किंमत नाही. ओम खूप रागारागात बोलत होता. अरे बेटा, तसे नाही रे. तू इतके दिवस प्रॅक्टिस करून तू स्वकष्टाने हॉस्पिटल उभारणार आहे असेच म्हणत होतास ना, म्हणून सहजच विचारलं. सौरभ प्रेमाने समजावत होता, पण पुढे ओम जे बोलला त्याने वडिलांच्या काळजावरती घाव घातला. ओम म्हणाला, बाबा, तुमच्यानंतर हे सगळं माझंच आहे ना, मग तुम्ही मला काहीही विचारायचं नाही. आणि हो, तुम्हाला वाटलं तुम्ही मला खूप शिकवलं, MBBS केलं, पण रात्र रात्र जागरण करून अभ्यास करून मार्क्स मी मिळवले, हे नेहमी लक्षात ठेवा. अचानक आपल्या लेकात इतका बदल झाला आणि तो घरातील सर्वांसमोर आपला अपमान करतोय हे सगळं सौरभच्या जिव्हारी लागलं. आपोआप त्याच्या डोळ्यातून अश्रू तरळले. सौरभच्या आईला आणि दोन्ही बहिणींना मात्र सौरभसाठी खूप वाईट वाटत होतं, पण बाप लेकांमध्ये आपण काय बोलणार म्हणून त्या तिघीजणी गप्पच होत्या आणि फक्त ऐकत होत्या. हे सगळं बेटा असं नको बोलू, असं नको वागूस, हे सगळं मी तुझ्यासाठी आणि तुझ्या दीदीच्या उज्ज्वल भविष्यासाठीच करत आहे. सौरभ मुलाच्या खांद्यावरती हात ठेवून म्हणाला. ओमने तो हात बाजूला केला. तेवढ्यात मुलगी म्हणाली, बाबा. तेव्हा सौरभच्या जीवात जीव आला. त्याला अशी जाणीव झाली की नक्कीच चिऊला दादाचे बोलणे आवडलेले नाही, म्हणूनच मला आधार देण्यासाठी ती मला आवाज देत आहे. बोल चिऊ, तुला दादाचे बोलणे आवडले नाही ना, आणि म्हणूनच तू त्याला समजवण्यासाठी मला गप्प राहायला सांगत होती. मुलीजवळ जाऊन तिच्या डोक्यावरून हात ठेवून सौरभ म्हणाला, असे काही नाही बाबा. बघू ते जमिनीचे कागदपत्र द्या माझ्याकडे. सगळे मला माझ्या नावाने हवेत. परत दादा बदलला तर मी हे काय करणार? लहानपणापासूनच तुम्ही सगळं सेम सेम दिलं आहे ना आम्हाला, मग आता इथेच सेम सेम करा. त्याशिवाय मी अन्नाचा एक घासही घेणार नाही. चिऊ हट्टाने म्हणाली. चिऊ आज किती वेगळी वागत आहे मनात विचार करून सौरभने अश्रू पुसले. त्याने लेकीला प्रेमाने समजावले. तो तिच्या जवळ जात म्हणाला, ए चिमणीबाई, अगं तू तर नेहमी म्हणते ना मला काही नको बाबा, तुम्ही माझे गॉड गिफ्ट आहात म्हणून, मग आज हे असं का बोलत आहेस तू? मी काही चुकीचं बोलत नाही. जोपर्यंत तुम्ही ही सगळी शेती माझ्या नावावरती करत नाही तोपर्यंत मी अन्नाचा कणही घेणार नाही आणि जेवणसुद्धा करणार नाही. चिऊ दादाची सख्खी बहीण हट्टालाच पेटल्यासारखी वागत होती. नाही पिल्लू, असं नको बोलू गं. हे 2 तास जाऊ दे, मी वकिलांना भेटून येतो. पण आज खूप वाईट वाटले. आयुष्यभर मी मुलांना त्या मोठे करण्याचा विचार केला, खूप प्रेमाने सांभाळले, पण त्यांना माझं काहीही वाटत नाही. मला आता समजले, माझ्या असल्याने किंवा नसल्याने त्यांना काहीच फरक पडत नाही. त्यांच्या आयुष्यात माझी काहीच किंमत नाही.
सौरभच्या डोळ्यातून अश्रू वाहत होते. ओघळणारे अश्रू त्यांना तो थांबवू शकला नाही. अहो, निघालात कुठे? थांबा जरा. सौरभची बायको म्हणाली. मला संपूर्ण खात्री होती की तू आपल्या मुलांना समजावून सांगशील, ते ऐकतील देखील. सौरभ बायकोला मिठीत घेऊन म्हणाला. अहो, सरपोतदार घराण्याचं रक्त आहे ते. मी समजावून सांगितलं की लगेच थोडी ऐकणार आहे. त्याची बायको म्हणाली. मग का थांबवलाय मला? सौरभ स्वतःला सावरत म्हणाला. वास्तविक जग पाहण्यासाठी. त्याची बायको म्हणाली. म्हणजे काय? अहो, ज्या आईवडिलांनी तुम्हाला आजवर कधीही मदत मागितली नाही की आपण आपल्या मुलांसाठी काय केले हे एका शब्दाने बोलून दाखवले नाही, त्यांना जेव्हा समजते की तो मुलगा फक्त त्यांच्या मुलाचाच विचार करतोय आणि वृद्ध म्हाताऱ्या आईवडिलांना कोणताही आधार देत नाही, तेव्हा किती मोठा धक्का बसला असेल त्यांना. तुम्हाला आता किती वेदना होतात हे त्यांना पाहून काही पटीने जास्त अण्णांना वेदना झाल्या असतील. कारण मुलांनी केवळ घरच्यांसमोर तुम्हाला दुखावले, तुम्ही अण्णांना संपूर्ण गावासमोर दुखवत होते, त्यांना हतबल केले. आता तरी स्वतःची चूक मान्य करा. त्याच्या बायकोचा कंठ दाटून आला होता. सौरभला देखील आपण चुकलो याची जाणीव झाली होती. तो आईच्या मिठीत जाऊन आईकडे माफी मागू लागला. आई, मला माफ कर गं, मी चुकलो. माझ्यामुळे माझे अण्णा हे जग सोडून गेले. आई आणि सौरभ दोघांच्या डोळ्यातून अश्रू वाहत होते आणि दोघेही रडत होते. सौरभच्या दोन्ही मुलांनी आपले वडील घरच्यांसोबत काय वागत आहे हे पाहिले होते, म्हणून वडिलांना त्यांच्या चुकीची जाणीव करून द्यायची असं दोघांनी ठरवलं. वडिलांच्या वागणुकीमुळे त्यांचे आजोबा तर त्यांना सोडून गेलेच होते, परंतु आता आजी आणि आत्या ह्या दोघी त्यांना गमवायच्या नव्हत्या. म्हणूनच दोन्ही मुलांनी मिळून हा सर्व डाव रचला आणि स्वतःच्याच वडिलांना चांगल्या प्रकारे वठणीवर आणले. कलेक्टर बापाला जगाची रीत समजली नाही, परंतु त्याच बापाच्या मुलांना लहानपणातही सर्व काही समजून गेले. तर मित्रांनो, सौरभच्या दोन्ही मुलांनी त्यांचे बाबा कलेक्टर असूनसुद्धा त्यांना चांगल्या प्रकारे धडा शिकवला की सौरभ भानावरच आला आणि त्याला स्वतःची चूक समजली आणि त्याने हात जोडून स्वतःच्या बहिणींची आणि आईची माफी मागितली. मित्रांनो, फक्त पैसा आणि तुमचे शिक्षण, तुमचं पद महत्त्वाचं नाही. तुम्ही तुमच्या आईवडिलांच्या, बहीण भावाच्या नजरेत कसे आहात, समाजाच्या नजरेत कसे आहात हे खूप महत्त्वाचे असते. तर मित्र आणि मैत्रिणींनो, तुम्हाला ही आजची कथा कशी वाटली? आणि अण्णांचा जीव तर गेलाच होता, परंतु शेवटी सौरभला त्याची चूक समजली होती, तेही त्याच्याच मुलांमुळे. याबद्दल तुम्हाला काय वाटते हे कमेंटमध्ये नक्की कळवा आणि कथा आवडली असल्यास आपल्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.